बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष फौंडेशनच्या कामाचे जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके साहेबांकडून कौतुक. आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनने गेल्या 6 वर्षामध्ये 676 वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करून त्याची ते जतन केले. त्या कामाची पाहणी करण्यासाठी जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके साहेब, संगमनेरचे PSI Sameer अभंग साहेब आले होते. यावेळी आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनचे सुनील चोरे, तुषार डावकर, किशोर अभंग, नारायण पवार यांनी साहेबांना या कामाची माहिती दिली व संपूर्ण प्लॉट फिरून दाखवला. शेळके साहेबांनी या कामाचे कौतुक करत सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही दिले. तहसीलदार सुनील शेळके साहेब व PSI Sameer अभंग साहेब यांचा यावेळी आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष संस्था या माध्यमातून जे आपल्या बेल्हेश्वरमधले जे सर्व माजी विद्यार्थी आहे, त्यामध्ये सुनील चौरे असतील, यांची माझी ओळख ॲक्च्युली विद्यार्थी सहाय्यक समितीचं हे फार मोठं काम करत असतात. हे पुण्यातली आमची ओळख होती ॲक्च्युली. तिथं पुढं त्यांनी मला ज्यावेळेस हे सांगितले की असा असा आमचा उपक्रम यापूर्वी चालू आहे, त्यामध्ये शासनाच्या माध्यमातून म्हणजे रोजगार हमी योजनेच्या अनुषंगाने आम्हाला काही मदत करता येईल, म्हणजे इथं वृक्षारोपणासाठी लागणारे लेबर वगैरे याची आम्ही एक छोटीशी आम्हाला म्हणजे खारीचा वाटा म्हणता येईल याला, एवढी आम्ही तुम्हाला मदत केली. परंतु याच्यामध्ये मी हे जे पाहतोय की याच्यावर 23 एकरमध्ये आपण जी संकल्पना केलेली आहे, म्हणजे आता म्हणजे एक आपण याच्यात जगत असताना निसर्गाविषयी जे आपलं असलेलं दायित्व आहे, त्याच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी जी पडीक जमीन आहे त्या ठिकाणी आपण जे वृक्ष लागवड करत आहोत आणि फक्त वृक्षारोपण न करता हे वृक्ष संवर्धन कसं होईल आणि ते वृक्ष संवर्धन करत असतानाच की प्रत्येक वृक्ष हा याच्यामध्ये जर एखादी तुम्ही जे ओळखलं की याच्यातली आपली भावनिक म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं गावाकडचं जे नातं असतं की ते त्याच्या वृक्षाच्या माध्यमातून कसं जोडता येईल, की हे आपण बरोबर जो आपला भारतीय लोकांचा जो दुवा म्हणजे एक म्हणतो सर्वात मोठा मुद्दा असतो की एखाद्या वृक्षाला जर भावनेशी जर जोडलं तर ते अधिक त्याच्यामध्ये जास्त सहभाग केला जातो. तर त्या याच्यातनं मी हे जे पाहिलं की अतिशय सुंदर असा उपक्रम आहे आणि याच्यामध्ये आपण जे आतापर्यंत वृक्ष लागवड केले की त्यामध्ये यापूर्वी जंगली झाडं केली होती, त्याचबरोबर आता आपण नव्याने 500 550 म्हणजे आता तुम्ही फळ झाडाच्या अनुषंगाने जे तुम्ही उपक्रम चालू केलेला आहे आणि निश्चितच तो उपक्रम आहे. आणि हा बेल्हे गावातच नव्हे की ही चळवळ जी आहे तुमची पूर्ण जुन्नर तालुक्यात आणि तशीच ही चळवळ पुढं महाराष्ट्रात राबवली जाईल या दृष्टीने आपण प्रयत्न करा. या कामी शासन म्हणून आमच्याकडनं जी काही तुम्हाला मदत लागेल ती वेळोवेळी सांगा आम्हाला, आम्ही निश्चित तुमच्याबरोबर उभे आहोत. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व मित्रपरिवाराला, समस्त बेल्ह्यातल्या सर्व आपल्या आजी माजी संघटना असतील या सर्व संघटनेला मी जे आपण उपक्रम केला आहे त्या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि इथनं पुढच्या वाटचालीसही तुम्हाला पुन्हा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.